इकडं घर आहे. या घरात किती लोक आहे काय माहिती.
मग काय चाललंय बाकी?
काय नाही बुवा, कुठे बसलं तर हिथं बसलेली मजा जरा भारी वाटतं.
भारी वाटतं.
एक्सक्यूज मी, मी सर्वे करायला आली इथं.
नाही ते हे. कशाचा हो?
सर्वे कशाचा असतो?
कशाचा पण असतो.
नाही, मी इथं फॅमिलीचा, फॅमिली मेंबर वगैरे किती.
खुर्ची दे, खुर्ची दे, खुर्ची दे.
बसा.
बसा की.
Thank you.
सावकाश बसा.
ए अरे तिथं इथं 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 इथं
बस.
अलीकडे घे, अलीकडे घे.
जवळ घे ना जरा, इथं घे की.
नको, माझ्याजवळ आहे कोण.
लईच हलकटवाणी करतोय. बसा हो मॅडम.
हो, thank you. ठीक आहे. घरात किती लोक असतात?
धरा मॅडम.
ओ,
काय हे?
पाणी पाणी.
अरे हळूच.
thank you.
घसा कोरडा पडला असेल त्यांचा.
हा तुला लय काळजी.
किती लोक आहेत म्हटलं घरात?
नाही तशी लोक लय कमी येत, पण तुमची कमी आहे.
किती?
तुमची कमी होती.
हा,
लोक लय इथं का हो?
अहो म्हणजे किती लोक आहे मला सांगा की, इथं नोंद करावं लागतं.
हा सगळं आहे बरं का, पण आम्हाला फक्त एक एक बायको कमी आहे.
हां हां
बायको
अहो लग्न व्हायचे राहिले
हां हां हां.
लग्न नाही झालं अजून.
तो.
अच्छा,
तुमचं झालंय का लग्न?
नाही अजून.
माझं पण नाही झालं.
माझं पण नाही, मी पण सिंगल.
तू थांबे, घर माझं आहे.
जवळ मी बसलोय ना.
ह्याच्यासाठीच मी म्हणत होतो त्याला नको देऊ खुर्ची म्हणून.
बरं बरं. हां, काय नाही.
काय नाही का हो अजून काय
बरं ठीक आहे. पोरं बाळ वगैरे किती घरात?
झालं लग्न झालं होय त्यांकी.
अहो बाकीच्यांची.
तुमची काय अपेक्षा आहे?
हां,
अहो म्हणजे किती पाहिजे हो?
म्हणजे घरात जेवढे असेल तेवढे सांगा.
नाही तर व्हायच्यात
नाही आहे का? बरं. बाकी घरी माणसं वगैरे, म्हातारा माणूस, जास्त वय, कमी वय असं?
लग्न झाल्यावर सगळीच म्हातारी होत्यात.
अहो पण तुमच्या घरात नाही का?
होते की मग.
ते सोडा, तुमचं झालंय का लग्न?
नाही झालं आमचं
पोर
मग आता काय
लग्न.
बाळ
सांगत होते इतके हळूहळू?
लग्न झालं नाही, पोरं बाळ कुठून येतील?
अशी
तशी होऊ शकतात
आम्हाला नाही होती तशी.
का नाही होत?
बरं ते जाऊ द्या.
ट्राय केलं सगळं होतं.
होय मॅडम, लग्न झालं नाही ना?
हां, नाही.
मग तुम्हाला कसा पोरगा पाहिजे?
मला मला मस्त गुड लुकिंग वाला पाहिजे,
हो.
भाई मी आहे की.
थोडासा हायटेड पण पाहिजे,
ए मी लय हाईट आहे मॅडम माई, 7 फूट.
आणि त्याच्या घरी खूप अशी जमीन पाहिजे, बंगला पाहिजे.
ओ मॅडम, मी आहे.
हा
अहो लय मोठी सावकार की आपली.
होय,
ह्याची नाही, ह्याची नाही,
मी आहे.
नक्की पाहिजे ना कसा?
ह्याच्या आज्याची आहे.
सगळेच गुण पाहिजे त्यात. एकाच माणसामध्ये सगळे गुण पाहिजे.
मग आहेत की आमची का एकच माणूस का? आम्ही तिघ आहेत की. हे चांगला दिसतो, माझी हाईट आहे, ह्याच्याकडे जमीन आहे
नाही मला कळालं बरं का, का अजून लग्न नाही झालं यांचं.
का?
एवढं सगळं कोणाकडे असणार आहे?
आपल्या तिघात आहे की.
आहे की आपल्या तिघांकडे.
मग तिघ.
मग
तिघं नाही, मला एकाशीच करायचंय.
का
का मग काय तिघांसोबत लग्न करतात काय?
मग तुम्ही सांगा ना कोण आवडलं
ते राहू द्या. बरं, इथं कुणाला काही आजार रोग वगैरे आहे का काही?
आहे ना?
आत्ताच झाला तुम्ही आल्यापासून.
काय कोणता?
लव एरिया.
हा,
हा तिघांना पण.
अजून बाकीच्यांना घरातल्यांना कोणाला आहे का?
नाही.
लवेरिया.
नाही, लवरे नाही हो. असं आजार वगैरे असतं ना काही, डायबिटीज वगैरे.
तसलं कुणाला नाही. आता आमच्या तिघाला एकत्रच रोग झालाय.
हृदयात फक्त असं धड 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 करते.
दिसतंय ते.
फुटन तुझं, थांब जरा.
हा.
हो दे आमचं.
बरं बरं, तुम्हाला पण होतंय का धडधड?
नाही, माझं चाललंय योग्य योग्य चाललंय.
नाही ना, ठीक आहे. योग्य चाललंय.
हा, फक्त तुम्हाला बघून जरा धक्क
बरं
मला काय म्हणत होतं मी?
दिशेने गेलं.
हृदयात तेच होते म्हणले मी
बरं बरं, ठीक आहे, असू द्या.
नाही, तुला लय धाड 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 होतंय स्पीड ब्रेकर सारखं.
पण.
ठीक आहे, असू द्या.
काय
म्हणजे असू द्या, काहीतरी रोग वगैरे असायला पाहिजे
म्हणजे हा समजायचं का?
अहो तुम्ही लिहिताय काय पण.
ना. मी ते लिहिते काहीतरी, ते करावं लागतं आम्हाला, ते नोंद वगैरे करावं लागतं काय.
पण काय की विचारलंच नाही तुम्ही तर काय नोंद करताय कशाची?
तसं हे घर भारी आहे.
माझं आहे, माझं.
तुमचं आहे का?
हा.
तुमच्या घरी मग महिला किती असतात?
किती पाहिजे?
तसं नाही हो, म्हणजे किती आहे तेवढं सांगा की.
मग मम्मी आहे, काकी आहे, काका इथं.
हम्म. अच्छा, त्यांचे वय किती असेल?
हां.
मम्मीचं वय किती आहे?
का हो, तुमचं किती आहे?
अहो, माझं काही नाही, 23 आहे.
मग हाय मापात.
फक्त
हम्म.
ए माझ विचारतात ती हाय ना मग मापात आपलं.
तुमचं काय वय? तुमचं नाव सांग पहिलं.
काय
तुम्हाला नाव काय?
ठेवा तुम्ही तुमच्या मनाने, प्रेमाने काय म्हणता.
असं नसतं हो, असं नसतं.
मग कसं असतं
तुमचं नाव असतं ते इथं लिहावं लागतं.
गोट्या.
की
ठीक आहे, गोट्या तर गोट्या.
लिहा ना.
आणि तुमच्या मम्मीचं वय किती?
65.
हम्म.
ठीक आहे, 65 ना?
अहो खुडा खुडा ते आजीचं इथे, आजीचं.
काय? अच्छा, आजीचं आहे का?
मम्मीचं 40च.
बरं ठीक आहे. तुमचं नाव काय?
गजानन.
त्यांचं कशाला
मग ते ते पण इथेच राहतात ना?
मॅडम? हे घर आपलं आहे, आपलं.
अच्छा, मग तुम्ही कुठे राहतात?
तेव्हा ते सरळ दिसतंय का?
चंद्रावर.
हा, अच्छा, मी तिकडून तर आले आता.
चंद्रावर राहतो.
त्याच्या पलीकडं.
अच्छा, ठीक आहे.
हम्म.
आणि तुमचं पण इकडनं हे करून घेते.
इथूनच घ्या हा.
हा, मग काय आता तिकडनं
घरी जाऊन घ्या ना.
घरी त्यांच्या कोणच नाही ना, तिकडनंच आले ना मी.
मग चाललाय ना ह्यो आता.
नका, इथं आहे की सगळे बसलेले, मी इथंच
एकटाच आहे.
बरोबर, चला सोबत आपण जाऊ.
घेते. हा,
आधी माझं होते ना लिहून.
बरं बरं बरं, सांगा मग. चला, तुमचं वय किती? तुम्ही सांगितलंच नाही.
माझं 23.
23 आहे का?
हो.
ठीक आहे ठीक आहे, 23.
एकाच वयाचे आपण मॅडम.
बरं, तुमचं नाव काय हो?
त्यांचं 22 आहे ना?
हर्षल.
हर्षल का? ठीक आहे.
हा.
तुमचं वय किती आहे हर्षल?
तुमच्यापेक्षा एक दिवसांनी जास्त.
हा.
हा,
तुमच्यापेक्षा 2 दिवसांनी मोठा आहे मी.
तुला लय माहिती रे त्यांची जन्मतारीख.
ते आता नाही का 23 वर्षाची म्हणलं.
नाही नाही म्हणला त्यांच्याच कुळात जन्माला आलाय काय नो.
गपला का तू मॅडम, लिहा माझं तुम्ही.
हा, सांगा किती वय आहे?
हो, तो पण इथं नाही राहत, त्याचं पण सेपरेट जाऊन घ्या.
23च आहे. ए, सेपरेट ह्याच गावातला आहे ना, कशाला त्यांना हेल्पडा करायला होतो.
हा
घ्या मॅडम तुम्ही.
बरोबर.
हा, बरोबर आहे तसं पण.
हा.
सेपरेट जाऊन लिहू दे ना, तुला बोलावलं ते.
ठीक आहे, चालेल. तुमच्या घरात किती महिला राहतात मग तुमच्या?
आमच्या घरात चहा किती पाहिजे तर?
अहो, किती असतात, किती आहे ते सांगा ना.
ते 5 जण आहेत.
5 जणी का?
हा.
ठीक आहे. आणि पुरुष वगैरे?
चार पुरुष येत, चार पुरुष येते.
पुरुष हा 4 आहेत.
ठीक आहे मग. तुमच्या घरी बाळ वगैरे किती? छोटस बाळ 5 वर्षाच्या आत.
जरा घेऊन मॅडमला.
अहो चला, तुम्हाला डायरेक्ट तिकडे दाखवतो, कशाला इथं इथून सांगायचं जरा अवघड जातं या.
हा, चार चौका दाखवाय बरं वाटत नसेल आहे ना.
बरं ठीक आहे, चला मग.
त्याच्यानंतर मग आमच्याकडे या.
घोड्या.
हा, तुमच्या घरी कोणीच नाही, मी तिकडेच गेलते
आलो माझ्या घरी.
जा
पहिली.
हो चला मॅडम,
बरं चला.
जा तू पण जा.
चला.
मॅडम यांना सोडून या.
सोडून.
बसू मग.
हम्म.